उत्तमराव जानकर ना घर का ना घाट का अशी परिस्थिती त्यांच्यावर का ओढावली? धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. मात्र त्यांच्याकडे जात प्रमाणपत्रामुळे ते चर्चेत आले आहेत. उत्तमराव जानकर यांच्याकडे हिंदू खटीक या अनुसूचित जाती प्रवर्गातील दाखला देखील आहे. मात्र त्यांनी धनगर समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अनेक मेळावे, अनेक सभा त्यांनी घेतल्या होत्या. त्यांनी धनगर समाजाचे अनेक वर्ष प्रतिनिधित्व केले आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ईश्वर वठार तालुका पंढरपूर येथील गावकऱ्यांच्या मुलाखती या सह्याद्री न्यूजने घेतल्या होत्या. त्यामध्ये गावकऱ्यांनी उत्तम जानकर यांनी भाजपाला मतदान करायला सांगितले तरी आम्ही करणार नाही, कोण उत्तमराव जानकर, त्यांचे नाव पेपरामध्ये वाचलं आहे, अशा भन्नाट प्रतिक्रिया गावकऱ्यांनी व्यक्त केल्या होत्या. काल हिंदू खाटीक समाजाने उत्तमराव जानकर आणि खाटीक समाजाची सोयरीक नाही, ते समाजाचे नाहीत, त्यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी देऊ नये अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडे केली आहे. त्यामुळे उत्तमराव जानकर यांना धनगर समाजात किंमत उरली नाही ना खाटीक समाज आपलंसं मानत आहे. ज्यांनी कधीच अस्पृश्यता अनुभवली नाही ते आज त्यांच्या राजकारणासाठी अस्पृश्य होत आहेत, स्वतःला मागासवर्गीय म्हणून घेत आहेत. अशीच परिस्थिती सध्याच्या राजकीय नेत्यांची झाली आहे. लिंगायत समाजाचे धर्मगुरू असणारे जय सिद्धेश्वर स्वामी यांचा हे मागासवर्गीय समूहातून येत आहेत, म्हणून ते सोलापूर लोकसभेच्या जागेवरून खासदार देखील झाले. परंतु त्यांच्या जातीचा दाखला जात पडताळणी समितीने रद्द केला होता. उत्तमराव जानकर यांच्या जातीचे दाखल्याचे प्रकरण देखील गेल्या 15-16 वर्षापासून चांगलंच गाजत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांच्याकडे हिंदू खाटीक असा वैध असा जातीचा दाखला आहे, त्यामुळे ते सोलापूर लोकसभेची निवडणूक लढवू इच्छित आहेत. मात्र त्यांना धनगर समाजाने दूर केल्याचे दिसत आहे, तर हिंदू खाटीक समाजाने देखील ते आमचे नाहीत असे सांगितले आहे. मात्र उत्तमराव जानकर यांच्याकडे हिंदू खाटीक जातीचा दाखला आहे असे ते सांगत आहेत. उत्तमराव जानकर हे सद्यस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, परंतु ते जन्मजात भाजपाचे आहेत असे देखील म्हणायला विसरले नाहीत.
त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यामुळे त्यांची उमेदवारी ही कापली जाऊ शकते असे बोलले जात आहे. उत्तमराव जानकर यांची आत्ताची अवस्था ना घर का ना घाट का अशीच झाली आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.